समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
एकीकडे देशाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. नागरिकांसह शालेय विद्यार्थी झेंडावंदन, प्रभात फेरी आणि सांस्कृतिक कार्यक्रमात दंग असताना वडूज येथील तालुका भूमी अभिलेख कार्यालयानं केलेल्या अन्यायाच्या विरोधात हिंगणे तालुका खटाव येथील पोपट विठोबा हिंगमिरे वयवर्ष ऐंशी हे वयोवृद्ध शेतकरी तहसीलदार कार्यालयासमोर कुटुंबियांसमवेत आमरण उपोषणास बसलाय. याबाबत त्यांनी दिलेल्या निवेदनातील अधिक माहिती अशी की मोजणी खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिनांक तेरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी हिंगणे येथील राजाराम मल्हारी ढोले यांच्या गट नंबर चौऱ्याऐंशी या क्षेत्राची मोजणी करताना माझ्या वैयक्तिक मालकीच्या गट नंबर पंच्याऐंशी मधील अठरा गुंठे क्षेत्र ढोले यांच्या हद्दीत दाखवले. संपूर्ण काढून घेण्याच्या या प्रकारानंतर आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाहाचं साधन संपुष्टात आले. या अन्यायाविरोधात वडूज येथील कार्यालयात अनेक वेळा हेलपाटे घालून देखील तोंडी म्हणणं दिलं, मात्र तरीही दाद मिळाली नाही. आपली आर्थिक परिस्थिती नसताना देखील अति तातडीची मोजणी करण्यासाठी चोवीस हजार रुपये भरले. या गोष्टीला दोन वर्ष होऊन गेले तरी न्याय मिळत नसल्यानं आपण स्वातंत्र्य दिनी कुटुंबियांसमवेत स्वातंत्र्य दिनी आमरण उपोषणाचा पर्याय निवडलाय. या उपोषणाला वृद्ध आजोबा पोपट हिंगमिरे यांच्यासह मुलगा शशिकांत हिंगमिरे, धनाजी हिंगमिरे, सून काजल धनाजी हिंगमिरे, आशा नानासो हिंगमिरे तसेच कन्हैया शशिकांत हिंगमिरे, जान्हवी शशिकांत हिंगमिरे, शर्वरी धनाजी हिंगमिरे, ईश्वरी धनाजी हिंगमिरे, श्वेता नानासो हिंगमिरे, अर्चना नानासो हिंगमिरे, छाया नानासो हिंगमिरे, जयश्री तुकाराम घाडगे आदी नातवंडे सहभागी झाली आहेत. ज्या दिवशी शाळेत गोळ्या बिस्किटे मिळणार त्याच दिवशी या चिमुकल्यावर उपोषण करण्याची वेळ आल्याबद्दल हळहळ व्यक्त होत असून प्रशासनाच्या निष्ठुर वागणुकीबद्दल संताप व्यक्त होतोय.
माझा अठरा गुंठ्याचा गट त्याला दिलाय चौऱ्याऐंशी मध्ये, सगळा गटच तेवढंच वावर मला आहे. मी खाते आनंदी नेऊन खाते.
फक्त दोन अठरा गुंठ जमीन होती तुम्हाला.
तेवढी बाकी दोन तीन एकर होती की ती गेली तलावात पाण्यात.
बर. आणि एवढी शिल्लक राहिली होती.
तेवढी नाही जर सनवारीच ना दोन पहिले आणून येते
बर.
आणि खाते.
बर बर बर.
नाही मिळले इथं मिळली तर बरं, नाही तर मी इथं आत्महत्या करणार जाग्यावर.
बर. हे प्रकरण के- देऊन किती दिवस तुम्ही मोजणी करायला हेलपाट घालताय? किती वेळा गेला?
हेल्पट दोन वर्ष झाले हेलपाट चाललं तर आठवड्यात दोन बारे तीन बारे येते, देतो आज देतो उद्या देतो परवा दिवशी.
बर बर बर. कोणा कोणाला भेटला तुम्ही?
पतंग्याला भेटलो, त्या मेन साहेबाला भेटलो, त्या ह्याला काय आणि मडक्याला भेटलो, चव्हाण भेटलो, झालं पुन्हा ते गायकवाड त्याला भेटलो, दोघा चौघाशी भेटलो.
बर बर. हां. बर. काय सांगायचं तुम्हाला?
काय सांगायचं, माझं मलाच मिळावं, मला दुसऱ्याचं.
नाही नाही, ते कार्यालय काय म्हणायचं?
हा
कार्यालय काय करून देतो म्हणायचं का आज देतो उद्या देतो काय म्हणायचं का नाही?
नुसतं उद्या देतो, चार दिवसांनी देतो, आठ दिवसांनी देतो, नाही तसं नाही काय बोलली.
का होणार नाही म्हणले नाहीत कधीच तुम्हाला? वरच्या कार्यालयात जावं वगैरे काय?
हो, आता म्हणजे पुण्याला जाऊन बघायचं तुमच्या ठिकाणी.
बर बर बर.
पण आता त्याला काय ते फुकट मिळतंय म्हणल्यावर पैसे दाबते ते हे खातातच आपलं करतातच काम. काय काय नाही.
हं. हं, नाव सांग.
दोन वर्षापूर्वी आम्ही म्हणजे राजाराम मल्हारी डोले यांनी मोजणीला पैसे भरले होते.
हं.
त्यांचा गट चौऱ्याऐंशी मोजून देताना आमचा पूर्ण पंच्याऐंशी गट नंबर त्याच्यात मोजून देऊन त्याचं अडतीस गुंठ भरलं.
बर.
कारण एकत्रीकरण योजनेत त्याचं अडतीस गुंठ आहे आणि छप्पन सालचं जर रेकॉर्ड बघितलं तर त्याचं सत्तावीसच गुंठ क्षेत्र आहे.
हं. हं.
मग चौऱ्याऐंशी वाल्याचं अडतीस गुंठ क्षेत्र भरलं म्हणून आमचा पूर्ण गट नकाशा सोडून मोजणीला फाळणी नाही, गट नकाशा नाही, स्कीमचा ओरिजिनल स्कीमचा पण उतारा नाही.
हं.
आणि हे सगळे डॉक्युमेंट नसताना त्यांनी अंदाज म्हणजे फक्त सात बारा उतारा आणि दुरुस्तीचं पत्रक बघून त्याच्यावर त्याला फक्त अडतीस गुंठ मोजून दिले. आणि मोजाय आल्यानंतर पतंगे साहेबाला मी बोललो की म्हणलं तुम्ही आमच्यात पुन्हा केलं तर म्हटलं आमचं कुठं निघायचं, तर ते म्हणले तुम्ही पैसे भरा, तुमचं मुसलमानाच्या वावरात काढून देतो, म्हणजे बाजूला गट आहे मुसलमानाचा. तर मग आम्हाला पण त्यावेळेला एवढा अनुभव नव्हता.
बर बर.
मग म्हटलं आता ठीक आहे आपण पण पैसे भरू. मग आम्ही अति तातडीचे बारा बारा दोन चोवीस हजार रुपये भरले याजानं काढून दुसऱ्या बसून. आणि मग भरल्यानंतर पुन्हा आम्ही असंच मोज मोजाय आले तर तिथं पूर्ण आमचा गटच म्हणजे ते म्हणते आता गटच तुमचा नाही तिथं रेकॉर्डाला. आणि तेच रेकॉर्ड आम्हाला सगळी कागदपत्र दिलेत, भूमी अभिलेखनं सगळी कागदपत्र दिले, सात बारा प्रतिबुक, शेती पुस्तक, पुन्हा गट नकाशा, ह्याच्यावर आमचा अठरा गुंठ रेकॉर्डाला आहे. आणि आता म्हणजे फक्त काय झालंय दुरुस्ती योजनेत फक्त आमचं नाही, आमचं नाही म्हणजे तिथं जवळजवळ नऊ दहा गटाचं नाहीच. फक्त ते जिथं आहे ना एकत्रीकरण ते बाबाजी इशा आहे त्यांचं जे एकत्रीकरण झालंय त्यांच्यातच त्यांचा गट कुठंतरी असेल, त्याचं नाही मी म्हणत नाही त्यांचं जमीन कुठं आहे, पण त्यांच्यातच त्यांचं असेल, त्याच्यासाठी आमचा त्यांनी काढून दिलाय बाजूचा गट. छत्तीस सर्वे नंबर मध्ये आमचा अठरा आहे आणि सत्तेचाळीस मध्ये अठरा आहे, पण छत्तीस गुंठ आमचं क्षेत्र आहे. आमचं आम्हाला भेटावं, आम्हाला दुसऱ्याची काकरी सुद्धा नको, एवढीच आमची विनंती.
आणि रात्री नऊ वाजता दाबरवलं येऊन दिवसाचं नाही असं चालतंय का?
आणि दोन मिनिटं, प्रत्येक वेळेला म्हणतात द्या दोन हजार तीन हजार तुमच्या कोणा करून देतो. तसं
कोण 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 म्हणत होत दोन हजार द्या, तीन हजार?
हे आपले चव्हाण साहेब, चव्हाण साहेबांनी घेतले.
चव्हाण.
चव्हाण साहेबांनी घेतल्यानंतर पुन्हा दुसरे ते गायकवाड, ते पण म्हणले मला पण अडीच हजार रुपये द्या, मी तो आम्ही येतो. त्यांनी नोटीस पण काढली आम्हाला खूप खुनाची, पंचवीस तारीख हद्दीच्या खुना.
हं. हं.
आणि पुन्हा आठ दहा दिवस गेल्यानंतर पुन्हा आलेच नाही ते. मग पुन्हा आम्ही हेल्पड घातले होते, म्हणले आता काय तुमच्या खुना होऊ शकत नाही. त्यानंतर पुन्हा आम्ही ते म्हणले तक्रार अर्ज द्या. अर्ज दिल्यानंतर मग पुन्हा ते सगळं सातारला प्रकरण पाठवलं. सातारच्या जिल्हा अध्यक्षांनी ह्यांना सगळी कागद पाठवली की यांच्या फेर खुना करा, ते डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत, फेर खुना करून द्या. त्यानंतर पुन्हा ह्यांनी सांगितलं ठीक आहे देतो. आणि पुन्हा एक आठवडा गेला. आठवडा गेल्यानंतर ऑफिसला आल्यानंतर पुन्हा म्हणले फेर खुना काय करता येत नाही त्या. मग मी त्यांना काय म्हणलं, तुम्हाला हे सगळं नाही करता येत तर असं करा, तुम्ही जी चौऱ्याऐंशी हाती दाखवले ते जैसे ती पर परिस्थिती तिथे येऊन तुम्ही ठेवा, जेव्हा आमचं त्याला पण भेटेल आम्हाला भेटेल तेव्हा आम्ही बघीन कोर्टाकडं, तोपर्यंत आमचा आम्ही वहिवट तिचं त्याला वहिवटू द्या. आता फक्त त्यांनी काय केलंय त्याचं ते वहिवाटतोय, आमचं छत्तीस गुंठ रान पडून आहे.
म्हणजे आता आमच्या अशी परिस्थिती आली, जी पैसे होते ते सगळे ह्या भूमी अभिलेखला देऊन इकडे तिकडे सगळं. आता पर्याय आमच्या पैसे एक उपोषणाचा, म्हणून आम्ही पंधरा ऑगस्ट दिवशी सगळी घरातली बारकी घेऊन उपोषणाला आलोय. आमचा आम्हाला फक्त मिळावं, बाकी काय नाही.
किती लोक उपोषणाला बसलाय?
आता काय मला वाटतंय दहा पंधरा जणी दिसते, चौदा पंधरा जणी सगळी घरातलीच आहे, त्यात वेगळं कोण नाही.
घरातली नाही.
जमीन आता राहिली की तुम्हाला?
आम्हाला आता जमीन आमची एक दीड एकर आहे, ती तलावात गेली, पूर्ण तलाव भरलाय. म्हणजे आता सध्या परिस्थिती आम्हाला पूर्ण क्षेत्र कुठलेच म्हणजे दहा एक पाच दाणं सुद्धा नाही तर खायला, अशी परिस्थिती आमची पूर्ण आता वावरात.
वय वाट.
म्हणजे ते फोटो पण आहेत माझ्या मोबाईल मध्ये सगळे, म्हणजे क्षेत्र हे झाले.
मी जात तिथे सगळं.
थांबा दोन
मी हिंगणे अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिंगणे येथे शिकते. आमची जमीन अ, म्हणजे आमची जमीन दोन वर्ष झालं पडून आहे आणि आमचं म्हणजे अ, आम्हाला अजून मोजणी क- आम्ही पैसे भरलेत पण अजून मोजणी आलीच नाहीये. आणखीन आमची हीच विनंती आहे की आमचं आम्हाला अ, द्या, आमची दुसरी काही विनंती नाही.
नाव जान्हवी शशिकांत निंबे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. शाळेचे नाव जिप प्राथमिक शाळा हिंगणे. आम आम आमची जमीन आमची जमीन आम्हाला मिळू दे,
आमची जमीन आम्हाला एवढी आमची अपेक्षा आहे.
आमची अशी अपेक्षा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.